कधी कधी काय होतं, घरासमोरून माणसं जातात, ओळखीचे माणसं चांगले, प्रेमाचे चांगले, नेहमीचे, पण ते आपल्याकडे येत नाहीत.
हा.
मग तेव्हा आमच्या घरी चर्चा होती, ते आपल्या ओळखीच होते, आलं बी नाही. किती चांगली गोष्ट झाली, उपाधी कमी झाली ना तुमची. तुम्हाला त्याला सांगावं लागलं असतं काही ना काहीतरी. आता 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 काय विषय, काहीच नाही, उलट चांगलं झालं, तुमच्या डोक्याला काही ताप नाही राहिला, उपाधी कमी झाली म्हणत जावं. पण खेद नाही करायचा, खेद नाही करायचा बिलकुल नाही. आणि जेवढी तुमची उपाधी कमी होईल ना, समजून घ्या तेवढी भगवंताची कृपा तुमच्यावर व्हायला लागली 100%. तुमची जेवढी उपाधी कमी व्हायला लागती तर समजून घ्यायचं की भगवंत कृपा करायला लागला आता.
लागले आपल्याला.
हा, आणि भगवंताची कृपा अशीच असती, तुम्हाला मोकळं करणे, तुम्हाला तो मोकळं करतो की सगळं जरी झालं तरी परंतु तो मात्र तुम्हाला म्हणतो नाही, आता तो तुम्हाला मोकळं करून टाकतो. त्याला माहिती, त्याला असं वाटतं याला जर उपाधी ठेवली तर ह्या उपाधीमध्ये गुंतन, म्हणून तो उपाधी नको म्हणतो. माझा भक्त हा माझा राहिला पाहिजे बस. आणि कमी जेवढं होईल तेवढं चांगलं आहे. आणि ध्यास त्याचा ठेवायचा, ध्यास इतर कोणाचा नाही ठेवायचा, ध्यास माणसाचा नाही ठेवायचा, बायका मुलांचा ध्यास नाही ठेवायचा, ध्यास भगवंताचा ठेवायचा, गुरुचा ध्यास ठेवायचा.
नाही. भगवंत.
हा, कारण का त्या ध्यासाने तद्रूप होतो माणूस. ते काय अभंग आहे बघा, गोविंद गोविंद मना लागली या छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवा तया. त्याच्यामध्ये आहे ना ते, तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी. ती घरामध्ये एक आळी असती बघा, आहे का नाही?
हा.
तर ती घरामधली जी आळी असती ना, ती कसं छोटंसं घर बनवती मातीचं, आणि त्याच्यामध्ये एक हिरव्या रंगाची आळी आणून ठेवतो ती खाण्यासाठी म्हणून. आणि मग ती सतत सारखी येते, ती भिंगुरटी, त्याला म्हणतात भिंगुरटी. ती सारखी येते आणि त्या आळीला टोचे मारती, सारखी येते त्या आळीला टोचे मारती. ते टोचे मारता मारता काय होतं, त्या आळीला लागतो तिचा ध्यास, आता येईन मला टोचे मारे, आता येईन मला टोचे मारे.
हा.
तर असं होता होता अण्णा महाराज म्हणतात, तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी. मग ती आळी जी आहे तिचा जीवभाव निघून जातो, ती आळीच भिंगुरटी होती आणि ती उडून निघून जाते.
हा.
करणार विचार. ध्यास, याला काय म्हणायचं?
ध्यास.
ध्यास म्हणायचं. किती मोठा ध्यास आहे, तद्रूपच झाली ना ती.
हं.
आता हे खरं खोटं ते सायन्स विज्ञान अमकं तमकं त्याच्या दृष्टिकोनावरून नाही घासायचं आपल्याला, ते फक्त आपल्याला त्यातला आशय बघायचा की खरोखर जर एवढा जर ध्यास लागला तर ती आळी अशा पद्धतीची होती. आणि मग जीवाने जर ध्यास धरला भगवंताचा
हां.
तर जीवाचं ब्रह्म नाही व्हायचं का? म्हणा. पण आपण तो ध्यास धरीतच नाही,
नाही.
आपण तो ध्यास धरत नाही. आणि तो जर ध्यास धरला का ब्रह्म झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात की अर्जुना, ध्यायतो विषयान पुस संगस्तेषुपजायते. अरे विषयाचं ध्यान केलं की त्याच्यातून संग उत्पन्न होतो. विषयाचं ध्यान केलं का त्याचा संग उत्पन्न होतो. तुम्ही आता विचार करा, हे इलेक्शन झालं, इतके मरणाचे हजारो लाखो लोक कार्यकर्ते अमके तमके, ह्या पुढऱ्यांनी येडं केलं होतं त्यांना, नुसते ते पोरं त्यांच्या माग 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 माग. आणि आता जरा पडझड झाली का आता बघा मारामाऱ्या होत्या, आणि मारामाऱ्या होत्या आणि जेलमध्ये कोण जाईल? हे कार्यकर्ते.
आपण जाऊ कार्यकर्ते.
हा, आणि पुढे राहतील बाहेर, आहे की नाही? कारण यांनी त्याचा ध्यास धरला ना, यांनी ह्या कार्यकर्त्यांनी ध्यास कोणाचा धरला?
हो. हां.
त्याचा धरला. मग ध्यास धरला का त्याची ती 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 शिक्षा आहे ना.
हो. हो.
मग ध्यास त्याचं धरू नाही ना, त्याचा ध्यास 5 वर्ष करता,
हां.
नंतर काय आहे त्याचं?
काय ते
नंतर काय नाही. म्हणून ध्यास एक भगवंताचा धरायचा.
धरायचा.
भगवंताचा ध्यास धरला ना तर मग त्याचा संग उत्पन्न होतो. आणि यांचा ध्यास धरला का मग जेलचा संग होतो. <laughs> मग तो संघ वेगळा उत्पन्न होतो. याच्याकरता ध्यास भगवंताचा पाहिजे. म्हणून म्हणतात की ध्यायतो विषयांतु संगस्तेषुपजायते संगात संजायते काम. मग काय होतं, संघ जडला मग त्यातून काम उत्पन्न होतो. नामदेव महाराज म्हणले कामची नाही तेथे क्रोधेची काहीचा, तेथे कैचे भांडण रे, रामागड्याची आवडी मोठी म्हणून लंके पेन रे.
हो. लंके पर
मारुती रायाला बघा ते म्हणतात कामच नव्हता, मग कामच नाही तेथे क्रोधेची काहीचा.
हो.
काम आला का तिथं क्रोध येतो.
हां.
काम म्हणजे इच्छा, इच्छा आली का आणि इच्छा पूर्ण नाही झाली का मग राग येतो माणसाला.
हां. हां.
मग काय होतं माणसाला राग येतो. पण कामच नाही तर क्रोधाचा संबंध येतो कुठं? समजा तुमच्याकडे आता 10 तोळ्याची अंगठी आणि मला जर वाटलं की मला छत्रपतीने दक्षिणा म्हणून द्यावं बा, ते देतील का? अहो समजा बा थोडंफार दिलं तर 4-2 ग्रॅमचं ठीक आहे, पण 10 तोळ्याच्या अंगठीची जर मी दक्षिणा करायला मागायला लागलो किंवा इच्छा करायला लागलो, मला मिळेल का?
नाही.
नाही. हे माझ्यासमोरून निघून जातील आणि मग मला काय येईल? राग येईल मला की हा माणूस तसाच निघून गेला, काय म्हणला बी नाही.
हां.
मग क्रोध येतो, कामाची नाही तर ते क्रोधाची काय जा. पण मला जर त्याचं कामच नाही, मला जर त्याची इच्छाच नाही, तर मला क्रोध येईल का?
हां. हां. यायचं कसा?
काही नाही. कारण तुमची वस्तू आहे तुमची, तुम्हाला, मला राग यायचं काय कारण आहे?
हां. काय सांग?
येणारच नाही ना. पण असा मात्र राग का येईल? तर तुमची इच्छा पूर्ण झाली नाही की मग राग येईल. आणि हे कशामुळे झालं? ध्यायतो विषयांपूस. विषयाचं नुसतं ध्यान केलं तर बघा संग उत्पन्न झाला. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. अभंग असा आहे, न करी रे संग राही रे निश्चळ, लागो नेदी मळ ममतेचा, या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान अनुभवा वाचून बडबडते.
हां.
इंद्रियावरी जय वासनेचा क्षय, या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान. याला म्हणतात खरं ब्रह्मज्ञान. हा, तुका म्हणे नये जाणीव अंतरा, छत्रपती तुका म्हणे नये जाणीव अंतरा, अंतर्या थारा आनंदाचा. महाराज म्हणते न करी रे संग, संग करू नको म्हणले, संग करू नको. संग केला की काय होईल? तर मग संग केला की मग त्याच्यातून काम उत्पन्न होईल. काम उत्पन्न झाल्यावर काय होईल? पूर्ण नाही झाला की राग येईल.
नाही.
शुकाचार्य सारखा महात्मा जगात झाला नाही अजून. शुकाचार्याचे शिष्य होते किती? एकच, परीक्षित राजा.
हो.
त्याच्याकरता त्यांनी भागवत सांगितला परीक्षित राजा करता. आणि भागवत सांगितलं ना गेले निघून. कुठं गेले काय गेले ते हिमालयात, परत आले नाही, परत सप्ताह केला नाही. हा बिलकुल नाही ना. बघा तुम्ही दाखव मला, बिलकुल नाही. ते देवी भागवत वगैरे त्यांच्या नावावर त्यांनी टाकलंय, परंतु म्हणजे काही त्याच्यामध्ये त्यांची कथा आलेली आहे. पण शुकाचार्यांनी परत श्रीमद भागवत सांगितलं नाही अशोक, नाही, बिलकुल नाही. एवढं वैराग्य होतं. म्हणून म्हणले, असं म्हटलेलं आहे की शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा. म्हणजे बघा की शुकासारखं पूर्ण वैराग्य पाहिजे. वैराग्य कोणाचं? शुकाचार्याचं. असं वैराग्य अजून कोणाचं आहे का? ज्ञानोबरायाचं. असं वैराग्य ज्ञानोबरायाचं, बिलकुल. पण शुकाचार्याचं सगळ्यात उजवं.
शुकाचार्यांचं वैराग्य सगळ्यात उजवं, बिलकुल कोणाच्या मोहात लटकले नाही, शिष्याच्या मोहात नाही, कोणाच्याच मोहात लटकले नाही. ते सरळ परत गुहेत जाऊन बसले. हा बरहा पीडम नटवर वपू कर्णयो कर्णिकारम विभ्रद्वास कनक कपिशम वैजयंतींच मालाम रंध्रान वेणुरधर सुदया पूरयन गोपवृंदैः वृंदारण्यम स्वपदरमणम प्राविशत गीत कीर्ती. भगवंताचं वर्णन करीत बसले आणि त्याच्या छंदात बसले आणि समाधी लावून बसले. करायचंच काय म्हणले. हे परीक्षित राजासाठी सुद्धा भगवंतांनी त्यांना विनंती केली म्हणून आले, नाही ते बी आले नसते, त्याचे त्याचे प्रारब्ध ते बघून घेईन म्हणले असते. आणि खरं नाही, तुम्ही दुसऱ्याच्या प्रारब्धात तुम्ही कोण त्याला सहकार्य करणार आहे की तुम्ही कोण ढवळाढवळ करणार आहे, ते बघून घेते ना. शुकाचार्यांचं असं होतं. म्हणून त्यांनी सांगितलं अर्जुनाला की अर्जुना ध्यायतो विषयांको संगस्तेषु उपजायते संघात संजायते काम. संघात काय होतं, संघाने काम उत्पन्न होतं आणि कामात क्रोधो बी जायते, कामातून क्रोध उत्पन्न होतो. आणि क्रोध उत्पन्न झाल्यावर मग आता तुम्हाला तर माहिती, मी कशाला सांगायला पाहिजे. मग काय हे जे जेवढे जे युद्ध झाले ते कशाने झालेत? क्रोधानेच झालेत ना, क्रोधाने झालेत. हा क्रोधो जायते, मग तो क्रोध उत्पन्न झाला की तो नाश करतो, नष्ट करतो, त्रास देतो, अतिशय त्रास देतो. म्हणून काय करावं म्हणले, काय नाही, विषयाचं ध्यानच करू नको म्हणले. तू ध्यान कोणाचं कर?
भगवंत भगवंत.
भगवंताचं कर, गुरुचं कर, संताचं कर. अरे ज्ञानोबराचं ध्यान कर ना, तू ज्ञानी होशील ना.
हा, ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञान.
पण ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणतात, ज्ञानदेव देतो वासुदेवची होतो अखंड वदनी व देतो.
हा हा.
पण ज्ञानदेव कुठं म्हणतो आपण? नाही म्हणत. आपल्या तोंडात कुठे येतं लवकर? तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम म्हणत नाहीत आपण. आपल्याला सवय नाही ना, मग ती सवय बळच पाडून घ्यावं लागते.
नाही सर,
देवाचं नाव घ्यायची सवय बळच पाडून घ्यावं लागते.
काढून घ्यायला.
आणि एकदा सवय लागली का मग ते आपोआप ते ध्यान लागत.
ते असं तुमच्यासारख्याकडे आलं का मग राहतं ना लक्षात महाराज. असं तुमचं ऐकलं का मग लक्षात राहतं.
यायला पाहिजे मग रोज.
या
कळले एकादशीला तरी या नाही इथं मग.
येत होते ना, आता आलो नाही.
हा आले. तर तात्पर्य अर्थ असा आहे की याच्याकरता काय करावं लागेल? सत्संग करावा लागेल.
हा मग
सत्संगाशिवाय नाही उपयोगाचं.
हा
सत्संग करावा लागेल. थोडा त्रास होईल त्याच्याबद्दलचा वाद नाही, पण आता कोणती गोष्ट बिगर त्रासाची मला तुम्ही सांगा.
मग नाही नाही नाही, बरोबर
बिगर त्रासाचं काहीच नाही राहिलं ना हो. त्रासच आहे सगळीकडे.
आहे आहे ना.
प्रपंचामध्ये किती त्रास आहे, फार त्रास आहे, पण तरी माणूस करतो राव.
अहो ते हा त्या
माणूस प्रपंचाला किती वैतागलेला असतो. कोणाला विचारा तुम्ही कसं काय चालतं, तर काय सांगायचं, जे आहे ते बरं आहे.
हा हे शब्द
मग जे आहे ते बरं असं कुठं असतं का? खरं तर जे आहे ते बरं आपल्याला करता आलं पाहिजे, पण नाही येत.
तात्पर्य अर्थ असा आहे की काय करावं मग? काही नाही, भगवंताचं चिंतन करावं, ध्यास त्याचा घ्यावा, तेवढंच करावं. आणि त्याचा एवढा ध्यास केला का मग ही पुढची मालिका नष्ट होती. त्या मालिकेमधलं आपण एवढंच बघितलं, ध्याय तो विषयांपोस्ट, विषयाचं ध्यान संगस्तेषुपजायते. मग संघ उत्पन्न होतो, संघ उत्पन्न झाला का त्यातून काम उत्पन्न होतो, काम उत्पन्न झाला का त्यातून क्रोध उत्पन्न होतो. पुढचा विषय आहे पण आता तो पुढे घेऊ आपण. क्रोधात भवती संमोह, संमोहात स्मृती विभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. हा एक श्लोक आहे, सुंदर आहे. आणि मग आपण पुढच्या पाठामध्ये हा श्लोक घेऊया त्यावेळेला, मग निश्चित याचा विस्तार आपण फार मस्त करू. त्यावेळेला तुम्ही आले पाहिजे सगळे. हां, म्हणजे मग काय नाही. झालेली सेवा माऊलीच्या चरणी समर्पित करतो, तुम्हा सर्व संत सज्जनांच्या चरणी समर्पित करतो. या ठिकाणी थांबतो. हा बघा, आमचं दिंडी नावाचं चॅनल आहे. अजून जर आपण कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करून आपल्या मित्रमंडळीपर्यंत ते पोचवा. कारण अध्यात्माचा प्रचार करणं हे आपल्या सगळ्याचं काम आहे. आपण सगळ्यांनी मिळून हे केलं पाहिजे. त्याकरता तेवढी एक गोष्ट फार महत्त्वाची आहे. आणि आपल्या दिंडी चॅनलवर कुठल्याही प्रकारचा इतर फालतू विषय नाही किंवा काही नाही. जे आहे ते सगळं काय आहे तर आध्यात्मिक विषय आहे. आध्यात्मिक कीर्तनं, प्रवचनं, व्याख्यानं, भजन असं सगळं आहे. आणखीन भागवत आहे त्याच्यावर, गीता आहे त्याच्यावर, सगळं विचार चंद्रोदय आहे, विचार सागर आहे, ब्रह्मसूत्र आहे. सगळं जे तुम्हाला पाहिजे ते त्या याच्यावर तुम्हाला दिंडी चॅनलवर पाहायला मिळेल. एकंदर 611 व्हिडिओ आत्तापर्यंत आहेत. आता हा आजचा व्हिडिओ आपण ज्यावेळेला अपलोड करू त्यावेळेला 612वा व्हिडिओ हा होईल. त्यामुळं कृपया आपण हे सगळ्याला सबस्क्राईब करावं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज.